खळबळजनक घटना, मांसासाठी रानडुकरांची तस्करी करणाऱ्या टोळीला अटक. सांगोला तालुक्यातील चार जणांना ताब्यात घेतले. मांसासाठी रानडुकराची तस्करी करणाऱ्या सहा जणांच्या टोळीला वनविभागाच्या पथकाने अटक करून दहा जिवंत रानडुकरे ताब्यात घेतली. लातूरमध्ये वाघर लावून पकडलेली ही रानडुकरं मांसासाठी सांगली व कोल्हापूरला नेण्यात येत होती. सोलापूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गावरून रानडुकरांची वाहतूक होत असल्याची माहिती वनविभागाला मिळाली होती. शनिवारी महामार्गावर बोरगाव तालुका कवठेमहांकाळ पथकर नाक्यावर वनक्षेत्रपाल महांतेश बगले, मदन क्षीरसागर, मानद वन्य जीवरक्षक अजितकुमार पाटील आदींच्या फिरत्या पथकाने सापळा लावला. यावेळी सोलापूरहून येणारा टेम्पो एम एच पंचेचाळीस ए एफ सव्वीस सत्तेचाळीस अडवून तपासणी केली असता दहा जिवंत रानडुकरे आढळली. या प्रकरणी अजय पवार, अर्जुन कांचाळे दोघे राहणार इसबावी तालुका पंढरपूर, सुखदेव चव्हाण, रावसाहेब चव्हाण, दत्ता खरात सर्व राहणार चिंचोली तालुका सांगोला आणि एक अल्पवयीन मुलगा अशा सहा जणांना वनविभागाने ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला आहे. त्यांच्याकडून दहा जिवंत रानडुकरासह टेम्पो वाघर वसा हस्तगत करण्यात आली. ही कारवाई मुख्य वनसंरक्षक एम रामानुजम, उपमुख्य वनसंरक्षक नीता ढेरे, सहाय्यक वनसंरक्षक अजित साजने यांच्या मार्गदर्शनाखाली फिरत्या पथकाने केली.